नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष, पॉईंट 3. युरोपियन ग्रंथकारांचा दुसरा मुद्दा असा की आर्य लोकांनी हिंदुस्थानावर स्वारी केली व मूळच्या रानटी रहिवाशांना त्यांनी जिंकून आपले गुलाम केले. या मुद्द्याला आधार कोणता आहे असा प्रश्न उपस्थित होतो. ऋग्वेदात या मुद्द्याला यत्किंचितही पुरावा मिळत नाही. या बाबतीत PT Shrinivas Iyengar यांचे मत खालीलप्रमाणे आहे. आर्य, दास व दस्यू हे शब्द ज्या मंत्रांमध्ये वापरले आहेत त्या मंत्रांची विचारपूर्वक छाननी केली तर असे दिसून येते की हे शब्द वंशवाचक अर्थाने वापरले नाहीत तर धार्मिक पंथवाचक ह्या अर्थाने वापरले आहेत. हे शब्द बहुधा ऋग्वेद संहितेत वापरले आहेत. ऋग्वेद संहितेतील मंत्रांची शब्दसंख्या 1,53,972 आहे. त्यात आर्य हा शब्द फक्त 33 वेळा वापरला आहे. हा शब्द अगदी कमी प्रमाणात ऋग्वेद संहितेत वापरला गेला आहे. ही एकच गोष्ट असे दाखवते की आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी करून तेथील मूळ रहिवाशांचा संपूर्णपणे नाश केला ही गोष्ट खरी नसावी. ती गोष्ट जर खरी असती तर आर्यांनी तिचा आत्मश्लाघापर उल्लेख अनेक वेळा ऋग्वेद संहितेत केला असता. कारण जेते लोक आपल्या पराक्रमाचे पोवाडे नेहमी गातात हे सर्व विदित आहे. आर्यांचा मूळ प्रदेश हिंदुस्थानाच्या बाहेर होता या सिद्धांताला उचलून धरणारा पुरावा वैदिक वाङ्मयात मिळत नाही. ऋग्वेदात 7 नद्यांबद्दलचा उल्लेख आहे. या उल्लेखातील भाषा विशेष महत्त्वाची आहे. या बाबतीत प्रोफेसर DS Trivedi म्हणतात की वैदिक वाङ्मयात नद्यांचे उल्लेख माझी गंगा, माझी यमुना, माझी सरस्वती अशा शब्दांनी केले आहेत. परका माणूस नद्यांना इतक्या प्रेमळ व जिव्हाळ्याच्या शब्दांनी कधी संबोधतील काय? मात्र तो जर नद्यांच्या सहवासात पुष्कळ काळ राहिलेला असेल तर त्याला नद्यांबद्दल आपुलकी वाटेल. एकूण काय की वैदिक आर्यांचे मूळ स्थान हिंदुस्थानाबाहेर आहे हे सिद्ध करण्यास भरपूर पुरावे वैदिक वाङ्मयात मिळत नाहीत. उलटपक्षी वैदिक आर्याचे मूळ स्थान हिंदुस्थानातच असावे हे सिद्ध करण्यास पुरावे वैदिक वाङ्मयात मिळतात. दास आणि दस्यू हे आर्यांचे शत्रू आहेत असे ऋग्वेदात बरेच उल्लेख मिळतात. या शत्रूंना ठार करण्यास आणि त्यांचे निर्दालन करण्यास या, अशी प्रार्थना ऋषी करीत होते. याबद्दलचे उल्लेख कित्येक वेदमंत्रात मिळतात. या सर्व उल्लेखावरून असे वाटण्याचा संभव आहे की आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी करून तो देश जिंकला आणि दास व दस्यू या मूळच्या रहिवाशांना जिंकून आपले गुलाम केले. पण हा संभव खरा धरण्याच्या अगोदर खालील मुद्द्यांचा विचार केला पाहिजे. पहिला मुद्दा असा की वैदिक आर्य एका बाजूला राहून त्यांच्यात मोठ्या लढाया झाल्या अशा प्रकारचा उल्लेख ऋग्वेदात मुळीच सापडत नाही. आर्य हा शब्द ऋग्वेदात 33 ठिकाणी वापरला आहे. त्यातून 8 ठिकाणी तो शब्द दास या शब्दाच्या विरुद्ध वापरला आहे व 7 ठिकाणी तो दस्यू या शब्दाच्या विरोधात वापरला आहे. यावरून असे दिसते की आर्य व दास आणि दस्यू यांच्यात एकाएकी दंगेधोपे उत्पन्न झाले असतील. आर्य, दास व दस्यू हे शब्द ऋग्वेदात जेथे वापरले आहेत त्या ठिकाणच्या संदर्भावरून असे अनुमान मुळीच काढता येत नाही की आर्यांनी दास व दस्यू यांच्यावर स्वाऱ्या करून त्यांना पादाक्रांत केले व आपले गुलाम बनवले. दुसरा मुद्दा असा की आर्य व दास यांच्यातील झगडा कसल्याही प्रकारचा असो, सन्मानपूर्वक शांतता प्रस्थापित करण्याच्या हेतूने त्यांनी आपसात तह घडवून आणला असावा. हा मुद्दा सिद्ध करणारे बरेच उल्लेख ऋग्वेदात मिळतात. या उल्लेखांचा सारांश असा की आर्य व दास यांना समान असा कोणी शत्रू मिळाला की त्याचा पाडाव करण्यासाठी आर्य व दास एक होत असत व एकजुटीने शत्रूशी लढाई करीत. यासंबंधी ऋग्वेदातील खालील ऋचा लक्षात घ्याव्यात. पहिली 6.33.3, दुसरी 7.83.1, तिसरी 8.51.9 आणि चौथी 10.102.3. तिसरा मुद्दा असा की आर्य व दास यांच्यातील झगडा कितीही तीव्र स्वरूपाचा असला तरी तो वंशवाचक स्वरूपाचा नव्हता. तो झगडा भिन्नतेमुळे उत्पन्न झाला होता. तो वंशवाचक स्वरूपाचा नसून धार्मिक स्वरूपाचा होता. ही गोष्ट ऋग्वेदावरून स्पष्ट होते. दस्यूबद्दल ऋग्वेदात खालीलप्रमाणे म्हटले आहे. दस्यू अव्रत ते अपव्रत ऋग्वेद व अन्य व्रत म्हणजे आर्य लोकांच्या विधीहून निराळे विधी पाळणारे आहेत. ते अनग्नित्र म्हणजे व्रताचरणात अग्नी न पूजणारे आहेत. ते अयज्जू अयज्वन म्हणजे यज्ञ न करणारे आहेत. ते अभ्रह्य म्हणजे रुचा न आणणारे आहेत. ते ब्रह्मद्विष म्हणजे प्रार्थना करण्याचा कंटाळा करणारे किंवा ब्राह्मणांचा द्वेष करणारे असे आहेत. ते अनिंद्र ऋग्वेद म्हणजे त्यांना इंद्र नाही किंवा ते इंद्राचा तिरस्कार करणारे आहेत. ते दुधाची धार काढणारे आणि अग्नीवर अन्न शिजवणारे नाहीत. ते ब्राह्मणांना दान देत नाहीत. याशिवाय ऋग्वेद 10.22.8 मधील उल्लेख विशेष महत्त्वाचा आहे. तो पुढीलप्रमाणे आहे.
जे यज्ञ करीत नाहीत किंवा ज्यांचा इतर धार्मिक गोष्टी करण्याबद्दल काडी इतकाही विश्वास नाही, अशा दस्यूंमध्ये आपण राहत आहोत. त्यांचे धार्मिक विधी अगदी निराळ्या स्वरूपाचे आहेत. मनुष्य या पदवीला ते लायक नाहीत. शत्रूचा नाश करणाऱ्या परमेश्वरा, दासांचा सत्यानाश करून टाक. ऋग्वेदातील जे निरनिराळे उल्लेख वर सांगितले आहेत त्यावरून हेच सिद्ध होते की आर्यांनी अनार्य, दास व दस्यू यांच्यावर स्वारी करून त्यांना आपले गुलाम केले. या सिद्धांताला ऋग्वेदात सबळ पुरावा मिळत नाही.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.